भगवान स्वरूप आपणा सर्व श्रोतृवृंदांच्या चरणारविंदी विनम्र भावाने वंदन करतो. कीर्तन सेवेकरिता आपल्या पुढे सादर केलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा असून जीवाचं कल्याण व्हावं अशी ज्यांची मनीषा आहे ते तुकोबाराय. ते कल्याण ज्या सत्संगाने होणार आहे त्या संतांविषयी सर्वांच्या अंतःकरणामध्ये सद्भाव निर्माण होईल अशी आशा धारण करून संतांच्या अनेक प्रकाराने होणाऱ्या लाभापैकी त्यांच्या चरणरजाचा होणारा लाभ, त्यांच्या चरणाच्या धुळीने काय होतं हे तुकोबारायांनी जे सांगितलंय ते आपण धुलीवंदनाच्या दिवशी पाहत आहोत. विठ्ठला. गायलेल्या अभंगाची अर्थपूजा बांधत असताना ज्या निमित्ताने आजची ही सायंसभा कीर्तनात उद्युक्त झाली आहे त्या निमित्ताचा परिचय अगत्याचा आहे. विश्वात्मक जंगलीदास महाराज व वैकुंठवासी ब्रह्मीभूत रघुनाथ महाराज उमरेकर यांच्या कृपा आशीर्वादाने थोडासा येऊ दे आवाज ऐकू. आपल्या ह्या श्री क्षेत्र उमरे गावी हरिभक्तीपरायण आपलं सर्वांचं श्रद्धास्थान मच्छिंद्र महाराज धोकणे यांच्या आधिपत्याखाली व उमरे ग्रामस्थांच्या सहकार्याने संपन्न होणारा हा बीजोत्सवाचा तेरावा अखंड हरिनाम उत्सव आहे. त्यातली आजची ही सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा या उत्सव समितीच्या माध्यमातून संपर्काने आमचे दरंदले भाऊ यांच्या संपर्काने ही सेवा माझ्यापर्यंत आलेली आहे. आपण सर्वजण जगद्गुरु तुकोबारायांचा बीजोत्सव करत आहात. उमऱ्यामध्ये तसं येणं माझं दुसऱ्यांदा आहे. आमचे आदरणीय प्रेममूर्ती आदिनाथ महाराज दुशिंग यांच्या संस्थेवर एकदा येणं झालं. मला वाटतं ते याच गावच्या हद्दीत आहे का? पण तेव्हा उमऱ्यापासून तिकडच होतो, आता उमऱ्याच्या आत आलोय. विठ्ठल.
तो पण मुंबऱ्याच्या जवळून. विठ्ठला. या सगळ्या वातावरणात तुम्ही तीन जण माझे आधारस्थान आहात. आमचे शेळके महाराज, खोतकर महाराज, अनिल महाराज हार्मोनियम फार गोड वाजवतात आपण. आणि सगळे युवक टाळकरी, विणेकरी पण आमचे सुस्वभावी आहेत. त्यांचा दोनदा मतदारसंघ बदलला आम्ही, थोडे नाराज होते पण झाले बुवा खुश, नंतर खुशच राहायचं असतं, काही अडचण नाही. आणि आपण सर्वजण हळूहळू येणारे श्रोते या सगळ्यांच्या सोबतीने आपल्याला कीर्तन सेवा जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी समर्पित करायची आहे. मला वाटतं आपला उत्सव फाल्गुन शुद्ध कधी सुरू झाला? दशमीला हे उत्सव जनरली सुरू होतात. मध्ये एक दिवस यंदा वाढलाय, प्रतिपदा दोन झाल्या, नाहीतर या उत्सवाची कालमर्यादा फाल्गुन शुद्ध दशमी ते बीज असा हा उत्सव असतो. हा उत्सव असाच असाच नसतो. आता तुम्ही कसाच ऐकता त्यावर अवलंबून आहे. मी काय तसाच सांगत नाहीये विठाला. हो, हा उत्सव असाच असाच का असतो? कारण फाल्गुन शुद्ध दशमी ते फाल्गुन वद्य द्वितीय बीज या गोष्टी फार अर्थपूर्ण आहेत. मी त्याही आधी असं सांगेन, वारकरी संप्रदायामध्ये उगाचच काही लोकांना काही उगाचच आहे असं वाटतं, पण अभ्यास केल्यावर असं वाटतं की त्यांना ते उगाचच वाटतंय. इथल्या प्रत्येक गोष्टीला काही ना काही सायन्स आहे. त्यांना थोडीशी सूचना तुमच्या पद्धतीने पण करा, कारण ऑलरेडी मी तीन दिवसाची कीर्तन रद्द करून आज जेमतेम उभा राहिलोय, उद्या बसवू नका. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, मग फाल्गुन शुद्ध दशमी ते फाल्गुन वद्य द्वितीया बीज हा जो उत्सवाचा कालखंड आहे हा फार सार्थ आहे. त्याचं कारण मी आपल्याला सांगेन. फाल्गुन शुद्ध दशमी हा देवाने तुकोबारायांच्या घरी येण्याचा दिवस आहे आणि फाल्गुन वद्य द्वितीया हा तुकोबारायांनी देवाच्या घरी जाण्याचा दिवस आहे. आणि या दोन निमित्ताला एकत्र साधणारा आपला उंबऱ्याचा सप्ताह आहे. विठ्ठला.
हो, त्यामुळे या सप्त्यात दोन्ही आनंद आहेत. देव आपल्या घरी येण्याचा पण तो आनंद सगळ्यांनाच हवा असतो, देव आपल्या घरी यावा. दुसरा आनंद घ्यायला तुकोबारेच व्हावं लागतं. मी तुम्हाला आता विचारतो, कोणाची इच्छा असेल तर देवाला आपण आज इथून कॉल करूया की यांच्या उंबऱ्याच्या आत ये. देव आपल्या घरी यावं किती जणांना वाटतं? बोला, वाटतं ना यावं का म्हणणार देव न लगे? देव आपल्या घरी यावा सगळ्यांना वाटतं, आत्ताच वाटतं, उद्या पण नाही, लगेचच, आत्ताच. बरं, मग देवाच्या घरी जावं, तेव्हा एवढा कोरोना तसाच उगाच पार करून आलोय का? त्याचा आग्रह आम्ही मानला नाही, तर आता तुमचं म्हणणं कसं जुमानू आम्ही? फाल्गुन शुद्ध दशमी तुकोबारायांच्या घरी भगवंत आले. पहिला आले हरी शंख चक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे नाभी नाभी म्हणे त्वरे. तुकोबारायांना किती आनंद आहे. तुकोबाराय म्हणतात या घटनेनं मी तृप्त झालो, तुका झालासे संतुष्ट, घरा आले वैकुंठ पीठ. साक्षात पांडुरंग घरी आला. तो दिवस तिथून आपला उत्सव सुरू होतो. देव आपल्या घरी आला इथून उत्सव सुरू होतो आणि आपण देवाकडे जावं इथं तो उत्सव थांबतो. इतकाच अर्थ नाही या उत्सवाला. बीजेच्या आधी धुलिवंदन असतं आणि धुलिवंदनाच्या आधी होळी असते. साधारण आपण शेतकरीच आहोत. मुंबई एवढी प्रगती अजून इकडे झालेली नाही. आमच्या मुंबईकरांची शेतीची लावणी संपली, आता तिथं लावणी आली आहे. विठ्ठला, आता तिथं पाटील नाही चालत, पाटील लागते विठ्ठला. शेतकरी म्हटलं त्याचे टप्पे असतात. तुम्हाला कोकणातली किती कल्पना आहे मला काही माहिती नाही, पण कोकणामध्ये भात शेती करताना पहिलं काम असतं, झाडाचा जो पालापाचोळा पडलेला आहे ना, तो जिथं आपल्याला बी पेरायचं आहे, जिथं बी पेरायचं आहे, जिथं बी पेरायचं आहे, मग ते जिथं बी पेरायचं आहे तिथं तो पाला पाचोळा आधी पेटवावा लागतो. काही विजू देऊ नका, तो जाळावा लागतो. जाळल्यानंतर ते जे सगळं जळलेलं असतं त्यात दोन गोष्टी होतात. गवताची बिया जळून जातात आणि ती माती, ती भूमी तापते, तिचा दाह होतो आणि मग जी कडक झालेली आहे ती माती थोडी नरम होते. त्या चिखलयुक्त मातीचं रूपांतरण धुळीमध्ये होतं, ती जाळल्याशिवाय होत नाही. पालापाचोला पाच पालापाचोळा गोळा करावा, तो तिथे जाळावा. त्यानंतर तिथे जी माती होते पहिला पाऊस झाल्यावर त्यात नांगर धरावा आणि आधी सोनं पेरावं, म्हणजे बी पेरावं. शेतीच्या कामाचा हा शुभारंभ आहे. तुकाराम बीज काहीसा असंच सांगते ना, होळी आहे म्हणजे पालापाचोळा जाळून टाका. तो जाळला की ती जी जाड माती आहे तिचं रूपांतर धुलीत होईल. नमस्कार करा तिला, धुलीवंदन म्हणा आणि त्याच्यामध्ये मग जे घ्यायचंय पीक त्याचं बी पेरा. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आजच्या दिवसावर आपलं काम अर्ध्यावर आलंय. काल आपण होळी केली आहे. कशाची कशाची? आपल्याकडे होळी त्याला करता येते ज्याच्याकडे जाळायला भरपूर काही आहे आणि आपल्याला तर तोटाच नाहीये. आपलं किती होळ्या होतील त्याचा काहीच भरोसा नाही. मग जे जे काही होतं ते, जसा ज्ञानाचा अग्नी कर्माची सगळी काष्ट जाळून खाक करतो, मग तसं कुणी कर्माची लाकडं जाळी, कुणी पापाची लाकडं जाळी. पाप पण जाळावं लागतं. पापाचा नाश हा जाळणे या प्रक्रियेतूनच होतो असं ज्ञानोबारायांचं मत आहे. म्हणून नाम घेणाराचं जे पाप गेलं ते पाप जाताना कसं जाऊ शकतं याचं उदाहरण जाळण्याच्या दृष्टांतातून ज्ञानोबारायांनी दिलंय. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे तृणाग्नी मेळे
समरस झाले. तृणाग्नी मेळे समरस झाले.
तृण अग्नी मिळे समरस झाले.
तृणाग्नी मेळे समरस झाले. तैसे नाम केले जपता, तैसे नाम केले जपता हरी, तैसे नाम केले जपता हरी.
तृण अग्नी मिळे समरस झाले. तृण अग्नी मिळे समरस झाले. तैसे नाम केले जपता हरी, तैसे नाम केले जपता हरी.
वा वा,
तृण अग्नि समरस झाले.
तैसे नाम केले जपता हरी.
तैसे नाम केले जपता
तृण अग्नी मिळे समरस झाले. तृण अग्नी मिळे समरस झाले. तैसे नाम केले जपता हरी. तैसे नाम केले जपता
तृण अग्नि समरस झाले. तृण अग्नि समरस झाले. तैसे नाम केले जपता हरी. तैसे नाम केले
जपता जपता जपता.
हा, चांगलं मेळे. तृणाग्नी मेळे समरस झाली, तैसे नामे केले जपता हरी. पाप नामाने नष्ट होतं, तिथं कल्पना नेहमी होळीचीच केली गेली. तुकोबारायचं आणखी गोड प्रमाण आहे. रामकृष्ण नाम मांडी पावोळी, तेने होईल होळी पापा धुनी. तुम्ही रामकृष्ण नामाच्या ओळी मांडा, त्याच्यानं या पापाची होळी होईल. वारकऱ्याची ही धुनी आहे विठ्ठला आणि जुनी आहे. मला म्हणायचं एकच आहे की आमच्याकडे होळी आहे, मग कर्माची असेल तर ज्ञानाग्नी सर्व कर्माण भस्मसात कुरुते तथा. ज्ञानाच्या अग्नीने कर्माची होळी होते, नामाच्या अग्नीने पापाची होळी होते. मग राहिली वासना. मला असं वाटतं संत चरणाच्या संत विचाराच्या त्या अग्नीने वासनेची होळी होत असावी. होळीचा विचार या रीतीचा आहे. मग आम्ही ही होळी केली, मग धुलिवंदन कोणतं करणार?
ज्यांनी आपल्या जीवनात या तीन होळिया केलेल्या आहेत त्याच्या पायाला लागलेली माती आपण कपाळाला लावणं हे धुलीवंदन आहे. ज्याच्या जीवनातल्या कर्माची होळी झाली, ज्याच्या जीवनातल्या पापाची होळी झाली आणि ज्याच्या जीवनातल्या वासनेची होळी झाली, मग त्याच्या पायाची धूळ आपण लावली की ते धुलीवंदन आहे. पूय यत्यंघ्री रेणुभी भागवत म्हणतं. त्यांच्या चरणाची माती मी पण लावतो तर बाकी कोण काय, म्हणजे त्यांच्या चरणाची माती लावणं हे धुलीवंदन. पाप अग्नी वासना जाळणं ही होळी, आणि हे झाल्यावर होते ती तुकाराम बीज. बी पेरायचं आहे ना आता. मला असं वाटतं पापाची होळी होते, संत चरण रजाचं धुलीवंदन होतं आणि तेव्हा तुकाराम बीज होते. कशासाठीची? तुकोबारायांनी जे बीज वाढवायचं काम केलंय ते हे जे आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवा.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
त्या मातीत कोणतं पीक घ्यायचं आहे? आनंदाचं पीक घ्यायचं असेल तर त्या आनंदाच्या पिकाचं बीज नाम आहे. याचा आश्रय कराल तर सदा नाम घोष करू हरिकथा ही जर पेरणी असेल तर तेने सदा चित्ता समाधान हे पीक आहे. आणि त्याच्यासाठी तर हा उत्सव आहे. आता तुम्ही उशिरा येता का? पाऊस पण हल्ली उशिरा उशिराच येतो. विठ्ठला,
विठ्ठल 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 विठ्ठल.
पेरणी कधी का होईना, आपली काढणी नऊ वाजताच ठेवू आपण. मला असं वाटतं की आजच्या ह्या कालखंडात गायला याच्यासारखा दुसरा अभंग नाही, म्हणून मी आपल्या पुढ्यात गायला. तसं मी या अभंगावर पहिलंच कीर्तन करतोय आज. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. मला वाटतं तिन्ही दिवसाची वर्णन करणारा हा अभंग ठरेल. संत चरण रज लागता सहज हे धुलिवंदन म्हणा, वासनेचे बीज जळून जाय ही होळी म्हणा, आणि मग रामनामे उपजे आवडी ही तुकाराम बीज म्हणा. विठ्ठला.
एखाद्या अभंगाचा शब्दार्थ कोशातून सापडता येतो, शोधता येतो, मिळतो तो, पण त्या शब्दाचा भावार्थ मात्र फार कठीण आहे. अभ्यासक आणि कीर्तनकारांमध्ये हा फरक आहे. अभ्यासक लोक अभंगाचा शब्दार्थ सांगतील, पण त्या अभंगाचा भावार्थ फक्त कीर्तनकारालाच माहिती असू शकतो. फक्त तरच माहिती असू शकतो जर तो कीर्तनकार असू शकतो. विठ्ठला,
विठाला विठाला विठाला
नाही ते एका निकालाच्या कीर्तनात सांगितलं होतं, कृष्णाने रांगताना गोधन राखली. विठ्ठला,
विठाला विठाला विठाला
मी त्याला म्हटलं हा अर्थ लईच रांगलाय असं दिसत नाही का, तू गडीच रांगडा दिसतो. रांगताना आणि गोधने राखताना जे चरित्र केलं ते रांगताना कसं काय गोधन राखेल, यालाच राखायला अख्खं गोकुळ होतं तेव्हा, जेव्हा हा रांगत होता. मला म्हणायचं काय की या अभंगाचा भावार्थ हा अभ्यासकाला नाही उपासकाला माहीत असतो. जो त्या तुकोबारायांची प्रार्थना करतो, जो तो तुकोबारायांना विनवणी करतो, जो त्या तुकोबारायांच्या पाया पडतो, नाही जमलं तर तुकोबारायांशी भांडतो, तुकोबाराय त्यालाच त्याचा भावार्थ त्या पदाचा देत असतात. कितीही अभंग पाहण्यातला असला तरी जर तो कीर्तनाला घ्यायचा असेल तर तो घेण्याच्या आधी एकदा त्या अभंगाचं दर्शन करावं आणि मगच तो घ्यावा. अगदी सुंदर ते ध्यान अभंग घ्यायचा असला तरी का, जेव्हा तुम्ही कीर्तना करता अभंग घ्यायचा म्हणून तुम्ही त्याचं दर्शन करता, तेव्हा त्या दर्शनाच्या वेळेला तुम्हाला एक नवा अर्थ तुकोबाराय देतात. विठ्ठला.
विठाला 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 विठाला.